बंधूंनो नमस्कार, मी Pravin Yadav स्वागत करतो तुम्हा सर्वांची तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्र हो, शासन निर्णय अर्जित रजेचे रोखीकरण सुधारित वेतन संरचनेनुसार करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया, जेणेकरून सर्व कर्मचाऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो काय हे आपल्याला कळेल. तर व्हिडिओ पूर्ण बघा, काही शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांना अर्जित रजेचे रोखीकरण हे सुधारित वेतन संरचनेनुसार करण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक चार पाच दोन हजार बावीसमधील परिच्छेद क्रमांक दोन नंतर नमूद करण्यात आलेला परिच्छेद हे पुढीलप्रमाणे वाचण्याचे सूचित करण्यात आलेले आहे. सदर शासन निर्णयान्वये राज्य शासन सेवेतील खाजगी शाळांमधील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील सोळामधील पोटनियम अठरा व एकोणवीस येथे नमूद करणाऱ्यांनाच रजा रोखीकरण लागू करणार आहे. नियम अठरा अ जर माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापक व्यतिरिक्त यामध्ये उपमुख्याध्यापकासहित एखाद्या स्थायी कर्मचारी मोठ्या सुट्ट्यांना हक्कदार असूनही एखाद्या वर्षामध्ये पूर्ण मोठ्या सुट्ट्यांचा अथवा त्याच्या एखाद्या भागाचा लाभ घेण्यात प्रतिबंध झालेला असेल तर त्याबद्दल त्या कर्मचाऱ्यांना पूर्ण सुटीशी त्याने सुटीच्या न उपभोगलेल्या दिवसाच्या संख्येचे जे प्रमाण असेल त्या प्रमाणात वार्षिक तीस दिवसाच्या अर्जित रजेशी प्रमाणशीर संख्या जेवढे अर्जित रजा अनुज्ञेय असणार आहे तसा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच एकोणतीस ज्याला पोटी नियम अठराच्या तरतुदी लागू आहेत अशा कर्मचाऱ्यांना धरून नियत वयोमानामुळे सेवानिवृत्त होणारा कोणताही कर्मचारी सेवानिवृत्तीच्या वेळी त्याच्या खाती जर तीनशे दिवस इतक्या कमाल मर्यादेपर्यंत जितकी अर्जित रजा शिल्लक असेल तेवढ्या रजेच्या रजा वेतना इतकी रोख रक्कम मिळण्यास पात्र असणार आहे. या निर्णयामुळे राज्य शासनाचे वरील नमूद करण्यात आलेला परिच्छेद शून्य पॉईंट तीन वगळण्यात येत आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही पाहू शकता. याचाच अर्थ मित्र हो, आता शिक्षकांना सुद्धा अर्जित रजेचे रोखीकरण करण्यासाठी जी आर आलेला आहे. तर ज्या कर्मचारी बंधू भगिनी रिटायर झालेले आहेत तर त्यांनी हा शासन निर्णय दाखवून आपले या संबंधाने कार्यालयात विचारणा करून अर्जित रजेचे रोखीकरण करून घेऊ शकता. मंडळी, हा जर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि काही शंका असल्यास कॉमेंट्स करून तुम्ही लिहूच शकता. पण प्लीज विनंती आहे, एक चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.